आजची बातमी Smart school to best school. माझे नाव भाग्यश्री आनंदराव सरमोल. मी आत्ता तिसरी अमध्ये शिकते. माझ्या मॅडमचे नाव मोहिनी बर्डे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका शाळापैकी नावारूपाला आलेली 15 जून 1983मध्ये स्थापित झालेली महानगरपालिका प्राथमिक व माध्यमिक केंद्रीय विद्यालय बनेवाडी राहुलनगर येथील शाळा. महानगरपालिकेच्या बनेवाडी या शाळेला शैक्षणिक वर्ष 2001-22मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा म्हणून गौरविण्यासाठी महाराष्ट्र राज्यातून एकूण 488 शाळा निवडण्यात आल्या होत्या. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर पालिकेतून बनेवाडी या शाळेची आदर्श शाळा म्हणून निवडणूक नाही निवड करण्यात आली आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत व मनपा शिक्षण अधिकारी भारत तीनगोटे यांच्या मार्गदर्शनातून मनपा शाळा एक आदर्श प्रगती पथाची वाटचाल करीत असून smart school to best school या ब्रीदवाक्यानुसार त्यात आपला शैक्षणिक दर्जा उंचवत आहे. विद्यार्थ्यांकरिता डिजिटल क्लासरूम, तंत्रस्नेह स्नेही शिक्षण वर्ग, सुसज्ज संगणक लॅब, व्यावसायिक तज्ज्ञ मार्गदर्शन, इयत्ता पहिलीपासून सेमी इंग्रजी ई कंटेनर लायब्ररी ही या शाळेची
स्नेही नाविन्यपूर्ण
नाविन्यपूर्ण वैशिष्ट्ये वैशिष्ट्ये आहेत.
वैशिष्ट्ये
शाळेचे मुख्याध्यापक सुनील कुमार असल्याने महानगरपालिकेची आदर्श शाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनपा प्राथमिक व माध्यमिक केंद्रीय विद्यालय आपल्या नवीन पूर्णतेच कात
नाविन्यपूर्णतेची
नाविन्यपूर्णतेची कात टाकत असून गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यावर भर देत आहे. शहरातील महानगरपालिकेच्या शाळा गुणवत्तापूर्ण व सार्वजनिक शिक्षण देणाऱ्या शाळा म्हणून लौकिक मिळवणाऱ्या दृष्टीने महानगरपालिका
उपायुक्त.
आयुक्त.
उपायुक्त.
उपायुक्त अंकुश पांढरे व
मनपा.
मनपा नियंत्रण अधिकारी गणेश दांडगे यांचे विद्यार्थी अध्ययन स्तर उंचवण्यासाठी, विद्यार्थी उपस्थित वाढवण्यासाठी काय मत बहुमोल उपस्थित वाढवण्यासाठी
बहुमोल मार्गदर्शन.
बहुमोल मार्गदर्शन मिळत असते. गुणवत्तेबरोबरच मुलांना आनंददायी शिक्षण मिळावे या अनुग्रहाने
अनुषंगाने.
अनुषंगाने या शाळेमध्ये
महाराष्ट्र.
महाराष्ट्र शासनाच्या 14 मार्च 2024च्या शासन निर्णयाला
अनुसरून.
अनुसरून आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत विविध पूर्ण उपक्रम राबवले जातात. मुलांमध्ये शिक्षणाची शिकण्याची नैसर्गिक उपजत
शिकण्याची. क्षमता.
क्षमता असतेच. फक्त त्या क्षमताला जाणून घेऊन त्याला कलाटणी देण्याची गरज असते. हीच किमया खरी एक शिक्षकात असते. त्या
ज्ञानदानाचे.
ज्ञानदाचे आणि संस्कार देण्याचे व संस्कृती टिकविण्याचे कार्य कामाचे शिक्षक करतात. आनंददायी शनिवार किंवा दप्तरमुक्त शनिवार या उपक्रमांतर्गत महानगर शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा या दृष्टीने प्रत्येक शनिवार वेगवेगळे उपक्रम घेतले जातात.
शाळा.
यामध्ये गणित, खेळ, निसर्गातील पाने गोळा करून एकक दशक शिल्पना, मनोरंजनात्मक खेळ,
वर्ड
वर्ड गेम, अंकगणक, कॉटन शीट कोलाज, कागदी छत्री बनवणे, बेरीज डोंगर, कापसाची वाते बनवणे, खेळ भांडे, फॅन्सी ड्रेस,
कोलाज. वैयक्तिक.
वैयक्तिक नृत्य, वैयक्तिक गायन, अभिव्यक्तीपर भाषण, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू वापरून राखी बनवणे. आम्ही बातम्या वाचतो. वर्ग स्वच्छता अभियान, पिस्ता टरफले वापरून सुंदर डिझाईन बनवणे, युक्त भांडे, पाढे, नाणी व नोटा यावरील चित्रांची माहिती मिळवणे, वाचन प्रेरणा दिन, फुलांची रांगोळी, मानवी मनोरे, आकाश कंदील बनवणे, मानवी साखळीतून मतदान जनजागृती करणे, कागदी गुढी बनवणे, प्राणी व पक्ष्यांचे आवाज काढणे, निपुण भारत शैक्षणिक साहित्य पेटीतील साहित्य वापरून कृती करणे, ओरिगामी फुलपाखराने
पाढे. फुलपाखरे बनवणे.
बाजारात उपलब्ध असणारे वेगवेगळ्या
पत्रावळ्या.
पत्रावळ्या संग्रहित करणे व त्याच्या सुयोग्य वापर जाणून घेणे.
रथसप्तमी.
रथसप्तमी विशेष सूर्यनमस्कार इत्यादी उपक्रम राबवले जातात. या उपक्रमातून विद्यार्थी कला गुणांना वाव देण्यासाठी संधी मिळवली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शिक्षणाकरिता मार्गदर्शन उपक्रम राबवल्याने विद्यार्थ्यांना निश्चित
व्यावसायिक भविष्यात
भविष्यात फायदा होईल. विद्यार्थी, पालक आणि
शिक्षक. शिक्षक
शिक्षक या त्रिकोणाचा मार्ग सुरळीत चालला की शिक्षण प्रक्रिया सुलभ होते. हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून आई हा विद्यार्थ्यांचा पहिला गुरु असतो या संकल्पनेतून शाळांमध्ये माता पालक गट संस्थापित केले जातात. त्या अंतर्गत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. आई व मुलांच्या गुणांचा व कलांचा समन्वय साधून गणेशोत्सव, गणपती चित्र रंगभरण व सजवणे ही स्पर्धा घेण्यात आली.
कलांचा समन्वय
तसेच विद्यार्थी आणि आई यांच्या
संयुक्त
संयुक्त मदतीने संक्रांतीनिमित्त
हलव्याचे
हलव्याचे दागिने बनवणे व परिधान करणे हा उपक्रम घेण्यात आला. या उपक्रमामुळे विद्यार्थी
गळती
गळती होण्याचे प्रमाण वेगळे
निश्चितच.
निश्चितच कमी होण्यास मदत झाली. अखेरीस मला एवढेच सांगावंसं वाटतं की कुठल्याही उपक्रमाची फलनिष्पत्ती ही तो राबविल्यानंतर
कळते.
या उपक्रमामुळे विद्यार्थी नक्कीच म्हणतील, अभ्यासाचे ओझे चोहीकडे, वह्या पुस्तके नाही आठवत कोठे पडे. असे विद्यार्थ्यांनी गाणे गुणगुणणारच नाही तर ते शेवटी आनंदाने गाणे गातील, कोणतीच सुट्टी नको गं बाई, फक्त मला शाळेला जायचं हवं गं बाई, फक्त मला शाळेला जायचं हवं गं बाई. धन्यवाद.